आपल्या धाराशिवच्या कोणाला कौल राहील जनतेचा?
Only one omraje.
omraje. बरं, म्हणजे कशामुळं, काय कारण?
कारण गोरीगरिबाच्या आणि सामान्य जनतेचा माणूस काम करतो.
बर.
कमळ.
कमळ. अर्चना कोणाला कौल देईल राघोचीवाडी?
घड्याळाला.
rana दादा. कोणा विकास केला काय?
काहीच.
विकास तर दोघांनाही केलेला नाही.
मोदी पगार बंद करते बाई काँग्रेसवाले जर आले. मोदी पगार देत आहे आम्हाला शेतकऱ्याला. हा, मोदी पगार देत आहे.
omrajeच, ओमदादाच. हा, ओनली वन ओमदादाच.
हवा आहे सध्या काय होईल?
उस्मानाबादमध्ये हवा तरी एकच राहणार, omraje, आणि येणारी एकच मशाल.
omraje. बरं. तर नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्ही पाहतात महाराष्ट्र नगरी, मी आहे परमेश्वर चिखलीकर आणि आज आपण आलो आहोत धाराशिवच्या बसस्थानकामध्ये. आपण आज बसस्थानकात का आलो त्याचं एक कारण आहे. कारण इथं विविध गावची लोकं असतात, त्यांची विविध मतं असतात आणि आपल्या निपक्षपाती लोकांचे रिव्ह्यू घेता येतील लोकसभेच्या निवडणुकीबद्दल. लोकांची मतं जाणून घेऊ की त्यांचा कौल कोणाला आहे. चला तर मग पटकन बोलतात का निवडणुकीबद्दल? कोणाचा कोणाला कौल राहील काय?
हा,
कोणाला कौल राहील काय बोलतात का? कुठल्या गावची आधी सांगा.
खानापूर, उस्मानाबाद.
खानापूर. मग सध्या लोकसभेमध्ये omraje किंवा अर्चनाताई ह्या दोघांपैकी कोण कोणाला असेल सामान्य जनतेचा, काय वाटतं तुम्हाला?
अर्चना पाटील तो होईल वाटतं.
अर्चना पाटील. बोलतात चाचा? बोलते क्या?
क्या बोलो, बोलने नहीं आता हमको.
हाँ, नहीं, आप सिर्फ ये बोलो, आप कहाँ के?
भिवंडी.
भिवंडी के.
हाँ, वो भीमले आए थे यहाँ, बच्चे दे लिए ना भीमली में.
यहाँ किधर आए थे? ऐसा है क्या?
हाँ,
भिवंडी में किसके हवा?
हवा अभी यहाँ से जाने के बाद इस मालूम पड़ता, अभी मालूम नहीं है.
ऐसा है क्या? कितने दिन से यहाँ?
8-10 दिन हुआ इधर.
ओके, ठीक है, चलेगा.
हाँ.
बोलतात का?
बोलतो की.
हां, सांगा. कॅमेरा राहू दे चालू. नाव सांगा तुमचं.
मी राहुल राऊत आंबेवाडीकर.
या इकडे, इकडे या. लाईट अशी आहे जरा. आंबेवाडीकर. बरं, सध्या लोकसभेमध्ये आपल्या धाराशिवच्या कोणाला कौल राहील जनतेचा?
Only one omraje.
omraje. बर, म्हणजे कशामुळं, काय कारण?
कारण गोरीगरिबाच्या आणि सामान्य जनतेचा माणूस काम करतो.
बर.
एका फोनवर त्यांना 5 मिनिट येऊ शकतो आपल्याकडे आणि त्यांना आता 30 वर्षामध्ये एका
फोनचा विषय काय की माणूस कधी फोन लावतो की गरज त्याला गरज आहे त्याला, एनी टाइम कुणी लावत नाही. पण ज्याला गरज आहे, दादाने जर फोन नाही उचलला त्यांच्या कामानिमित्त तर कमीत कमी 5 मिनिटाच्या आत तर 10 मिनिटाच्या आत तर फोन येतो दादा.
होऊन जातं.
हा.
तुम्ही कुठले मामा?
मी महावीर सपकाळ देवळाली, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
देवळाली. बरं, काय वाटतं तुम्हाला, कोणाला कौल राहील जनतेचा?
101% omraje मशाल. हा, मशाल शिवाय पर्याय नाही. आतापर्यंत ज्या नेत्याने आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात खच्चीकरण केलं त्या खच्चीकरणासाठी आता सध्या आपला खासदार एकनिष्ठ राहणारा फक्त omraje.
बरं मामा, कुठले हो तुम्ही?
सूट बेगडा.
कुठलं?
सूट बेगडा.
सुरडी बेगडा. बरं, लोकसभेमध्ये आता तुमच्या इकडे काय गावात काय चालू आहे वारं, कोणाचं चालू आहे?
omraje.
omrajeच. बरं ठीक, या इकडे. कॅमेरा बंद नको करू, कॅमेरा चालू राहू दे.
कुठल्या गावचे मामा?
झरेगाव.
झरेगाव, बार्शी तालुक्यात येते का?
हो.
बरं, तुमच्या इकडे हवा कोणाची आहे, म्हणजे लोकसभेची हवा कोणाकडे आहे?
कमळ.
कमळ, अर्चनाताई पाटील. तुम्ही कुठल्या गावचे?
राघोचीवाडी.
राघोचीवाडी. काय म्हणता, राघोचीवाडीत काय चालू आहे वातावरण?
काय नाही.
राजकारणामध्ये म्हणजे आता लोकसभेच्या ह्याच्यात कोणाला कौल देईल राघोचीवाडी?
घड्याळाला.
Rana दादा. हॅलो सर, नाव काय तुमचं?
रसूल शेख.
कुठल्या गावचे?
उंडरगाव.
उंडरगाव.
हां.
मग उंडरगाव आपल्या धाराशिवमध्येच येते ना?
हो.
तर तुमच्या गावामध्ये कोणाचं पारडं जड आहे सध्या राजकारणामध्ये?
लोकसभेचं का?
लोकसभेचं.
काय सांगू शकत नाही.
काय सांगू शकत नाही. ठीक आहे. चाचा बोलते का नाही? कॅमेरा बंद नको करू. इकडं मावशी, कुठल्या गावच्या हो?
उपळ्याची.
उपळ्याचे. हे माकडाचं उपळ.
रामनाथाच उपळ.
मग धाराशिवमध्येच येते का?
नाही नाही, बार्शी.
बार्शीमध्ये.
सोलापूर.
सोलापूरमध्ये येते. बरं, तुमच्या इकडे कोणाची लोकसभेमध्ये कोणाचं वारा चालू आहे? कोण येईल निवडून काय?
आता काय सांगावं बाय?
नाही सांगता येणार.
काय सांगावं आता, अजून काय आपल्याला कळालंच नाही तर काय सांगावं बरं?
ठीक आहे, यांना कळालं नाही. ये ये इकडं. बोलतात. नाव सांगा.
मुबीन शेख.
कुठल्या गावचे?
हैदराबाद.
हैदराबाद.
लातूर. लातूर.
लातूर.
हां हां.
मग आता लातूरचे प्रॉपर का हैदराबाद?
लातूर प्रॉपर.
लातूर.
हां.
बरं, लातूरमध्ये सध्या काय चालू आहे? लोकसभेचं वारं कोणाकडे चालू आहे?
50-50 आहे. मेन पाण्याचा प्रश्न आहे तिथं, पाणी आणि रोड असं आहे.
पाणी आणि रोड. मग आतापर्यंत ह्या समस्या कोण बघितल्या नाहीत का? कारण तिथं खूप काळ काँग्रेसनं काम केलं आहे.
नाही, काहीच केलं नाही कोणी.
काँग्रेसने काहीच केलं नाही.
केलं नाही. फक्त विलासराव होते तेव्हा त्यावेळेस त्यांनी उड्डाण पूल बनविलं, थोडं बहुत डेव्हलपमेंट केलं, पण पाण्याचा मुद्दा तसंच आहे अजून.
रेल्वेनं पाणी आणला जिल्हा म्हणून ओळखला जातो.
हां हां, ते प्रॉब्लेम अजून तसंच आहे.
ते अजून पण सुधारलेलं नाही.
नाही सुधारलेलं नाही.
ठीक. मग आता कमळ आहे का तिकडं उमलणार?
आहे, चान्स टफ आहे आता यावेळेस.
ठीक. ये इकडं, ये इकडं. चाचा बोलते क्या?
नहीं हो क्या?
नहीं नहीं बोलते. निवडणूक के बारे में बोलले काय? इकडे इकडे. घेतली ना तुमची, तुमची घेतली की. मामा बोलतो का नाही? मामा, कुठल्या गावचे?
उमरेगाव.
उमरेगाव. बरं, सध्या उमरेगावांमध्ये कोणाची हवा चालू आहे?
आपण काय माहित नाही.
काय सांगता येणार नाही?
सांगा की कुणाचे उमरे?
म्हणजे माहित नाही.
मतदान टाकणार.
मला माहिती
बरं, त्यांना माहित नाही. तुम्हाला काय तुम्ही कुठल्या गावचे?
मी नाही, मी नाहीच तिथलं. मी उस्मानाचा.
बरं, धाराशिवमध्ये कोण वाटतं, कोण निवडून येईल?
दोन्ही दोन्ही, ओमराजे बी आणि अर्चना पाटील बी दोन्ही.
म्हणजे टफ आहे.
टफ आहे,
टफ तर आहेत, पण तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कोणा विकास केला?
काहीच विकास तर दोघांनाही केलेला नाही.
काय? बरं.
विकास कोणीच केला नाही, पण
ठीक आहे. हे तुमचं 50-50 आहे.
50-50 50.
ओके, ठीक. या इथे, इथे या. बोला, कुठल्या गावची तुम्ही?
ही वाघोलीच आहे.
हां, नाव काय तुमचं?
वरुड वाघोली, संतोष खडके.
बरं, काय वाटतं, कोणाची हवा आहे काय?
अर्चना पाटीलला निवडून द्यायचंय.
बरं.
हा, मोदी नाही, काँग्रेसवाले पगार माझे बंद करून टाकते.
हां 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 इकडे या, गाडी आली.
हा. हा,
इकडे या, साईड.
काँग्रेसवाले पगार माझे बंद करून टाकते ने.
हां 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 आणि सध्या आज मोदीची सभा होती, बघायला गेलं?
हा. मोदी सभा एक नंबर झाली.
हां.
एक नंबर मोदी सभा झाली.
किती पब्लिक होती काय?
पब्लिक मला काय कळत नाही, पण पब्लिक भरपूर होते.
हां हां, ठीक आहे.
मोदी पगार बंद करते बघा काँग्रेसवाले जर आले. मोदी पगार देत आहे आम्हाला शेतकऱ्याला.
हां हां
हा, मोदी पगार देत आहे. आजपर्यंत काँग्रेसनं कधी पगार दिलेली नाही. आजपर्यंत पुढे पैसे घातले ह्याने.
नाही नाही, असं शिव्या वगैरे नका देऊ. तुम्हाला जे काय बोलायचं बोलू शकता, थोडं भाषा व्यवस्थित वापरा.
आपल्याला मोदी सरकार येणं महत्वाचं आहे. अजून चांगलं करीन मोदी, अजून काही अडचण नाही. आज तुळजापूर तालुक्यामध्ये पाणी यायला लागले. इथं बी म्हणलंय, इथं पाणी आणून देतो म्हणलंय.
तुम्ही शेतकरी आहेत का?
हो, शेतकरी आणि बट्या मला 50 गुंठ रान आले नाही.
बरं, पगार भेटते का?
पगार मिळते मला, वेळेच्या वेळा पगार मिळते.
किती भेटते पगार?
मला 2000 रुपये हे जण राज्य सरकारचं 2000 रुपये मिळतात.
की लोकसभेमध्ये कोणाचं येईल पारडं जड होईल काय?
कुठलं उस्मानचं म्हणता का?
हां, धाराशिव, हो, धाराशिव लोकसभा.
काय आपल्याला
हम्म?
तेवढा काय आपल्याला नाही अभ्यास.
अभ्यास नाही. तुम्हाला काय वाटतं?
मोदी येणार, मोदी.
मोदी. कुठल्या गावचे तुम्ही?
शिंगोली.
शिंगोली, हे इथली धाराशिवच्या जवळची.
हां.
आज सभा बघितली का तुम्ही आजची?
नाही बघायला.
नाही, ठीक आहे. खूप सारी पब्लिक होती, लाखाच्या जवळपास एक पब्लिक होती आणि खूप छान झाली सभा धाराशिवमध्ये.
हां. सभा होणारच चांगले ना.
हां.
हां, 400 काय नाही, पण 350 तर मोदीच्या येणार.
हम्म. आणि ते स्वतः 400 मध्ये तुम्ही 350 धरून बसू नका ना, 400 प्लस म्हणतात ते स्वतः.
नाही, ते म्हणतेत, पण येणार, सत्ता तर येणार 100%.
ठीक आहे.
हम्म.
मोदीनं माणसांना खायला तर घातलं की असलं
हा, घ्या माझे.
हा हा, काय म्हणता तुम्ही?
हा.
लॉकडाऊन मध्ये माणसांना खायला तर घातलं, उपाशी नाही मारलं.
इकडे इकडे, असं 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 कॅमेराकडे नाही, असं कॅमेराकडे असं.
नको.
हा, कुठल्या गावचे तुम्ही?
मी सांगलीचे, मी इथं आले देवाला तुळजापूर.
सांगलीचे आहेत तुम्ही, तुळजापूरला आलात. बरं, आणि मोदी?
पुण्या मोदीनं म्हणजे खायला तर घातलं ना. अशा लॉकडाऊन मध्ये माणसं मेली असते किती. एक तर रोगाने मेली, ते मेले असते, अन्नाने बी मेले असते.
हम्म. बर.
मग कसं तरी फुकट अन्न खाऊन जगवलं ना माणसांना. मग मग.
कुठल्या गावच्या मावशी तुम्ही? सोलापूरचे. धाराशिवला आला होता कशासाठी? मोदीची सभा बघायला आला होता काय?
नाही हो.
नाही का? ठीक आहे. काय वाटतं, कोण येईल आता सध्या देशाचा पंतप्रधान कोण होईल, काय वाटतं? सांगता येणार नाही.
सांगते हे नाही सांगते हो.
हा, तुला कळतंय का? मतदानाचा हक्क नाही त्याला तर कसं सांगणार?
प्रणितीताई.
प्रणितीताई.
इथलं नाही, इथलं सोलापूरचं.
हा, सोलापूरचं सांगतो का प्रणितीताई?
सोलापूरचं नाही, इथलं सांग.
ठीक आहे, चला ये. बोलता का? बोलता का मावशी? बोलतात काय?
काय बोलायचं?
नाव सांगा तुमचं आधी.
लक्ष्मण भागवत.
कुठल्या गावचे?
बार्शी.
बार्शी. सध्या बार्शीमध्ये वारं कोणाचं चालू आहे लोकसभेचं?
पवनराजे.
कोण राजे म्हणजे ओमराजे?
हा, ओमराजे, ओमराजे, ओमराजे.
आणि तिकडे तर राऊत साहेब आहेत.
असू दे की.
कमळ घेऊन.
ज्याच्या त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो ते.
हां,
हा. सभेला जरी आली लोक तरी तीच मतदान करतील असं कशावरून?
बर.
ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो.
सभा बघितली का तुम्ही आज?
ऐकली मी सभा.
बर, काय वाटलं सभेमध्ये, मुद्दे वगैरे कसे वाटले?
बघितलं मी. काय महागाई आहे त्यामुळं जनता यावेळेस मतदान करणार नाही असं मला वाटतंय.
बर.
महागाईमुळं आपल्या महाराष्ट्रात तर नाही सध्या परिस्थिती नाही तशी, कारण महागाईमुळं.
हम्म. हम्म.
इतर ठिकाणचं काय नाही, पण आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात तर येऊ शकणार नाही.
तुम्ही कुठले?
इथलाच आहे धाराशिव.
काय वाटतं सध्या लोकसभेचं? तरुण आहेत तुम्ही, मोदी मध्ये तरुणांचा देश आहे, काय वाटतं?
ओम दादा.
ओम दादा. बर, प्रॉपर धाराशिवचे आहेत तुम्ही?
हो.
ओके, ठीक आहे. नाव सांगा तुमचं.
ऋषिकेश कांबळे.
ये इकडं. बोलता का? बोलता का? कुठल्या गावची?
का बामणेवाडी.
बामणीवाडी म्हणजे इथली बामणीवाडी.
हो.
बरं, सध्या लोकसभेचं काय म्हणता, वारं काय चालू आहे तुमच्या बामणीवाडीत?
बामणेवाडी जय मल्हार.
काय?
मशाल.
मशाल. बरं, म्हणजे ओमराजेंना लीड भेटेल.
मशाल ओमराजे. हो.
ठीक आहे. कुठल्या गावची मामा? कुठल्या गावची?
आम्ही इथे तेरचे.
तेरचे. बरं, तेरमध्ये कोणाची हवा आहे काय सध्या?
हवा अजून काय सांगता येत नाही, अजून तर प्रचार बी नीट नाही आणि काहीच नाही कुणाचा.
कोणाचाच प्रचार नाही? बरं, तेरमध्ये तर सध्या म्हणजे बलस्थान आहे राणादादांचं, असं कसं म्हणू शकता तुम्ही तेरमध्ये राहून?
कुणाचाच नाही अजून. हां.
तेर म्हणजे राणादादांचीच आहे ना तेर?
हां, तेरच, हां, राहणारच आहे.
हम्म. मग तुम्ही असं म्हणू शकता, कसं म्हणू शकता की प्रचार नाही काय नाही?
अजून कुठं प्रचारच कुठं दिसत नाही की.
हम्म. आज मोदी आले होते, बघितले का तुम्ही? नाही?
आम्ही तिकडे गेलोच ना हो.
बर, काय वाटतं कोण निवडून येईल काय?
मोदीच येणार निवडून.
हां, म्हणजे अर्चनाताईंना तुमचं आहे मतदान?
हां. हां, मग त्यांचंच तिथलंच राहणार.
ओके, ठीक. तुम्ही कुठले शेटे यांना?
हे उपळा.
मी उपळ्याचा.
लहानपणी आम्ही यांच्या दुकानावर चॉकलेट बिस्किट घ्यायचो, नूतन शाळेच्या साईडला दुकान आहे तुमचं.
बस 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 बस, ओके ओके ओके.
कसं आहे? होय होय, कोण का माणूस ना महाग मोदी असले की संपलं.
हां, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं?
आता आमच्या गावात कसं उपळ्यामध्ये निम्मे निम्म आहे, त्यामुळं rana दादा यांना येणार ओमराजे.
हम्म. हां, दोघापैकी म्हणजे 50-50 आहे.
50-50. त्यामुळं आता ह्या त्या सभेमुळं बदल होणार.
ठीक. असे काही तरुण आहेत ज्यांना पहिल्यांदा मतदान आलं आहे, त्यापैकी आपल्याला एक तरुण सापडला आहे. नाव सांग तुझं काय?
तेजस मोहिते.
कुठल्या गावचं?
माळकरंजा.
मळकरंजा.
तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बरं, काय वाटतं तिकडं कळंबला कोणाची हवा आहे काय?
ओमराजे.
ओमराजे. म्हणजे तुझं पहिलं मतदान, जी पहिलं मतदान असणार आहे, भवानी असणार आहे तुझी कुणाला?
ओमराजेला.
ओके, ठीक आहे, चाल. कुणाला आलंय का मतदान आणखी तरुण पोरांना? तुला आलंय का? इकडे तू, तुझं नाव सांग काय?
वैभव ज्योतिराम गोवी.
कुठल्या गावचं आहे?
चिखली.
चिखलीचं आहे का? बरं, कुणाला मतदान असणार आहे तुझं?
Rana दादा.
Rana दादा. ओके, ठीक आहे, चल. नाव काय सर तुमचं?
अमोल क्षीरसागर.
कुठल्या गावचे?
परंडा.
परंड्यामध्ये कोणाची हवा आहे सध्या?
परंड्यामध्ये आता म्हणजे संमिश्र आहे.
संमिश्र. बरं, कसं संमिश्र म्हणजे काय स्पष्ट करू.
संमिश्र म्हणजे महाविकास आघाडीच्या बाजूनं आणि महायुतीच्या बाजूनं असं 50-50%.
हो, आणि तिकडे तानाजी सावंतचं म्हणजे बालेकिल्ला आहे त्यांचा.
ते म्हणजे त्या बालेकिल्ला आहे, ते तेथील प्रतिनिधित्व करतात. पण आता पूर्ण मतदारसंघाचा विचार केला तर म्हणजे संमिश्र वातावरण आहे.
ओके, ठीक. तुमचं नाव काय म्हणलं?
अमोल क्षीरसागर.
ओके, ठीक. काय नाव आहे तुमचं?
शशांक उत्तम पेटे.
कुठल्या गावची तुम्ही?
उस्मानाबाद.
प्रॉपर उस्मानाबाद.
हां, धाराशिव.
काय वाटतं धाराशिवमध्ये वातावरण कोणाचं आहे काय?
धाराशिवमध्ये असं वातावरण बनलं तर राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी, अर्चनाताई पाटील.
राष्ट्रवादी, अर्चनाताई पाटील.
बरं, त्यांची काय म्हणजे विशेष कामगिरी किंवा कामं काय?
विशेष कामगिरी असे म्हणता येणार नाही, पण त्यांचे मूल्य चांगले आहेत की ते काम करू शकतील असं सर्वजणांचा.
बरं. बरं, म्हणजे केंद्रात जर सत्ता मोदींची आली तर खासदार मोदींचाच असला पाहिजे असं काय विचार धाराशिवकरांचा?
हो, आहे ना तसा की ते धाराशिवसाठी आपलं काहीतरी करतील हे ज्या सर्वांना अपेक्षा राहील आणि अर्चनाताईलाच वोट दिलं जातं.
हम्म. हम्म. तुमचं नाव सांगा.
पांडुरंग जगन्नाथ सुरवशे.
कुठल्या गावचे?
डोकी.
डोकी. डोकीत कोणाची हवा आहे काय?
omraje nimbalakar.
omraje nimbalakar. बरं, omraje निंबाळकरांचं खूप जणांच्या तोंडून नाव ऐकलंय मी. त्यांची काय अशी विशेष कामगिरी की त्यांना?
कामगिरी करते, डीपी गेली, रोडचे रस्ते, कुणाचं आले नालेले कामं करते, मयतला कुणाच्या लग्न यावला हजर राहते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाव सांगा डबल एकदा.
श्रीमंत पांडुरंग देठे, इटकूर.
कुठल्या गावचे?
इटकूर.
इटकूर. बरं, इटकूरमध्ये काय सध्या चालू आहे राजकारणाचे गोडधोड?
राजकारणाचं सध्या निवडणुकीचं आहे, पण ती ओमराजेच्या बाजूने चालू मतदान.
बरं, ओमराजेंच्या बाजूने.
हो.
काय नाही, मग केलता फोन.
कर चालू केलं.
हा.
नाव सांग तुझं.
माझं रामेश्वर राऊत आहे.
कुठल्या गावचं?
उबळा.
उपळ्याचं.
हा.
बरं, काय वाटतं तुला मतदान कधी, म्हणजे किती झाली तुझी मतदान आता?
मतदान आतापर्यंत आता वय 26 झाले. मतदान एक सहा म्हणलं तरी सहा झालेत म्हणा थोडे.
म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद?
ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, हा.
ओके, ठीक आहे. परंतु आता मतदान कोणाला वाटतंय, म्हणजे कोणाकडे कौल वाटतं तुला जनतेचा?
ओमराजेच, ओमदादाच.
ओमराजे.
हा, ओनली वन ओमदादाच.
बरं. आता मी एक दोघांना विचारलं उपळ्यामधल्या, तर त्यांचं म्हणते की 50-50 होऊ शकते तिकडे.
50-50 होऊ शकतंय, पण तसं काय नाही, उपळ्यामध्ये सगळ्यात जास्त तर ओमदादालाच मतदान पडणार आहे.
हां, उपळ्यामध्ये. बरं.
हा, उभे मगाच्या गावात.
तुमचं नाव काय?
नमस्कार, विक्रांत दिमदिमे,
कुठल्या गावचे?
माकडा चोपडा.
बरं, काय वाटतं आता ह्यांनी तुमचे मित्रच असतील तुम्हाला?
नाही नाही, गाववालेच आहेत, ओळखीचे आहेत, त्याच्यामुळं नाही.
हां.
ते जे म्हणले ते बरोबर आहेत. आमच्या इकडे ओमदादाच येणार, कारण सर्वसामान्य माणसाचं म्हणणं एक आहे की आमचा फोन डायरेक्ट खासदारापर्यंत जातो, त्यामुळे आम्ही त्यातच खुश आहेत ना.
बरं. हम्म. हम्म.
ह्यांनी कसं आहे माहिती का, ह्यांनी फोन केला की ह्यांचं कोण उचलणार, ह्यांचे पीए, असे ह्यांचे 100 पीए असतील, अगर 4-5 असतील.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यांचं पीए नसते, कसं आहे, कॅटलीपेक्षा चहापेक्षा कॅटली गरम, तसं काम आहे ह्यांचं.
हम्म. हम्म.
तसं आमचा डायरेक्ट फोन कोण उचलतो, आमची जी प्रॉब्लेम आहे ती आमची डायरेक्ट फेस कोण करायला, आमचं डायरेक्ट खासदार.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही खासदारालाच मतदान देणार, ओमदादालाच. आणि ते सोडून जर दुसरं आलं तर उपयोगच नाही ना.
ओके, ठीक.
त्यामुळं आम्ही ओमदादाशिवाय दुसरं मतदान टाकणार नाही. आज माझं वय 34 आहे, त्यामुळे आम्ही मतदान बी जास्त केलेलं आहे, त्यामुळे मला त्याचं काही एवढंही नाही.
मामा बोलता का? सांगा नाव काय तुमचं?
तानाजी साळुंके, राहणार आळणी.
कुठल्या गावचे? बरं, काय वाटतं आळणीमध्ये वातावरण?
आळणी ओमराजे.
ओमराजे.
हा.
बरं, ठीक आहे. इकडे जास्त भाग जो इकडे चालू झाला आहे उपळ्याच्या पुढचा, ते सगळे इटकूरपर्यंत म्हणाल ते ओमराजे ओमराजे, ढोकीपर्यंत सुद्धा. कुठल्या गावचे सर तुम्ही?
लातूर.
लातूर. लातूरमध्ये कोणाची हवा आहे काय?
दोन्ही पक्षाची.
दोन्ही पक्षाची 50-50. ये इकडं पुढे जाऊ, चालू राहू दे, हो, चालू राहू दे. लोकांना वाटलं नाही पाहिजे की हे बनावट सर्वे करतायत. लोकांना वाटलं पाहिजे की आपण बरोबर लोकांना विचारायला. ये इकडं, इकडं काही लोक आहेत त्यांना विचारू. दादा, नाव काय तुझं?
शिवाजी तुपे.
कुठल्या गावचा?
धाराशिव.
धाराशिव प्रॉपर. काय वाटतं धाराशिवमध्ये काय वातावरण राजकारणाचं?
आत्ता काय अर्चनाताई पाटील.
कौल कोणाला? अर्चनाताई पाटील. काय विशेष किती म्हणजे कशामुळं काय सांगू शकशील तो?
नवीन उमेदवार आहे, त्यामुळं संधी दिली पाहिजे.
बरं, संधी दिली पाहिजे. आज मोदींची सभा भेटली का?
नाही.
नाही भेटली. ठीक. काय नाव सर तुमचं?
भास्कर शंकर कांबळे.
कुठल्या गावचे?
बीडचे आहेत.
बीड.
हा.
बरं, इकडे काय कामानिमित्त आला होता का नरेंद्र मोदींची सभा पाहायला?
नसाबा पाहायला चालवतो.
बरं, सभा पाहायला खास बीडहून आलात.
हा. हा, मग.
बरं, काय वाटतं मग आता सभा बघून?
काय सभा बघून काय वाटणार आहे?
अबकी बार 400 पार होईल का मग?
नाही, होणार नाही.
होणार नाही.
10 वर्ष संधी दिलेली आहे मोदी साहेबांना. त्याच्यानंतर काय पुन्हा नंतर लोक त्यांनी 65 वर्ष घेतले, ह्यांनी 65 वर्ष घ्यायचे का विकास करण्यासाठी?
मग तुम्हाला काय वाटतं, हस्तांतरण झालं पाहिजे का?
लोकांचे महागाई आहे, बेरोजगार आहे, बेरोजगारी आहे, महागाईचा प्रश्न आहे, हे सुटले पाहिजेत ना. नुसत्या थापा मारून व आंतरराष्ट्रीय लेवलच्या गप्पा मारून काय फायदा आहे भारतमधल्या देशाला, देशातल्या लोकांना काय फायदा आहे त्याचा?
म्हणजे अबकी बार 400 पार नाही होणार.
हा, होणार नाही. 180 पर्यंत जास्तीत जास्त. हा,
म्हणजे तुमच्या इकडं जो कौल आहे तुमचा बीडकडल्या लोकांचा तो?
बीडचा नाही, पूर्ण महाराष्ट्रात तीच हवा आहे, माहित आहे का?
हां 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 हो, बर.
जे निवडून आम्ही प्रामाणिकपणे देतो ते लोक प्रामाणिकपणे राहत नाहीत, गद्दारी करतात.
हां हां इकडून तिकडे उड्या मारतात.
हा, त्याच्यामुळं महाराष्ट्रातलं वातावरण सगळं हे जाणार आहे.
हम्म, हम्म.
ह्यांनी 100-100 बी सभा घेतल्या ना, काही फरक पडणार नाही.
म्हणजे बरं, तुम्हाला असं म्हणायचं आहे का की राजकारणात नैतिकता राहिली नाही आता?
नैतिकता बिलकुल बिलकुल राहिलेली नाही.
हम्म.
हो.
मामा, कुठल्या गावचे तुम्ही?
बोला. बूम.
भूम. भूममध्ये काय वाटतं, काय वातावरण?
येईल नाही जी अर्चना.
अर्चनाताई, अर्चना येऊ शकते भूममध्ये.
मोदी येणार, 400 पार करणार.
मोदी येणार, 400 पार करणार. तुमच्या शेजारीच म्हणत होते की आंतरराष्ट्रीय गप्पा मारून नाही होणार.
या त्यांचं वैयक्तिक झालं मग ती.
हां.
अहो मला सांगा, 60 वर्ष जेवढं काम झालं नाही तेवढं काम आता झालेलं आहे 10 वर्षामध्ये.
हम्म. बर.
राम मंदिर बांधलं, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
पुन्हा ती कलम हटवलं ही.
हम्म. 370 कलम हटवलं काश्मीरमध्ये.
हां, नाही बरेच कामं केले त्यांनी.
हम्म.
आता लोकाला पगारी आहे, कोरोनामध्ये सगळे आपला पूर्ण भारत देश वाचवला,
हम्म. हम्म.
बाहेर देशात लस पाठवली, म्हणजे त्यांनी मोफत धान्य, लोकाला पगारी, जी समजा विधवा आहे त्यांना पगारी चालू आहे, शेतकऱ्याला पगारी चालू आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी काय केलं ते राहिले मला सांगा, कुठल्या सरकारने आतापर्यंत काय केलं?
हम्म.
40 वर्ष
जनतेचा विचार कुठल्या सरकारने नाही केला, मोदी सरकारने केला असं तुमचं.
केला. हो हो, बरोबर.
ठीक. काय नाव आहे सर तुमचं?
विष्णू काळे, लातूर.
कुठल्या गावचे? लातूर. लातूरमध्ये काय वाटतं, कोणाची हवा आहे काय? आज सध्या धाराशिवचा सर्वे चालू आहे, पण तुम्ही आता लातूरचे म्हणल्यामुळे विचारतोय तुम्हाला. काय म्हणजे की सध्या लोकसभेचं वारं कुठं वाहतंय, त्या कुठल्या दिशेने जात आहे, त्यासाठी आमचा एक सर्वे चालू आहे.
कसं सर्वे चालू आहे? हा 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 हा.
मग तुम्हाला काय वाटतं एक नागरिक म्हणून देशाचा?
सध्या मोदीचे आहे.
हवा म्हणजे 10 वर्षापासून जी मोदी लाट होती ती आता मोदीची हवा तयार झाली असं म्हणायचं आहे का?
हा हा हा.
आवाज येतोय ना?
व्हिडिओ काढा ना.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव असलम तांबोळी, उस्मानाबाद.
कुठले प्रॉपर? बरं, काय वाटतं तुम्हाला आता उस्मानाबादमध्ये, धाराशिवमध्ये कुणाची हवा आहे सध्या, काय होईल?
उस्मानाबादमध्ये हवा तरी एकच राहणार, ओमराजे, आणि येणारी एकच मशाल, आणि आपल्याला आणायचं मशालला.
ओमराजे. बरं.
आता मोदीचे दिन घालवायचे, मोदीनं काहीच केलेलं नाही.
ही असला कचरा असते का? हे बस स्टँड आहे म्हणून उस्मानाबादचं बस स्टँड बघा, लातूरचं बस स्टँड बघा, जिथं दिसलं तिथं हागंदारी.
हो हो, मान्य आहे, पण आपल्याला सत्याला बघून चालावं लागेल, कारण सध्या काम चालू आहे, बस स्टॉप मोठं होणार आहे.
हा, नाही नाही, हे बस स्टँडचं काम चालू आहे ना.
हम्म,
बस स्टँड पहिल्यांदा पण असंच होता आणि काम चालू असल्यावर तुम्हाला इथं डांबरी दिसते का लोकाला थांबायला?
हम्म,
बरं, बस स्टँड थांब, तुम्ही इथं 10-10 15-15 दुकाने दिले, लेकिन काही प्रवासी आहे ना, बघा कुठं थांबतात, उन्हामध्ये थांबायले.
हम्म, हम्म. हो, बरोबर आहे. 1-2 वर्ष थांबावं लागेल, कारण पूर्ण स्ट्रक्चर पूर्ण झाल्यानंतर ही आणखीन.
नाही नाही, स्ट्रक्चर तर होईल, लेकिन तुम्ही प्रवाशाची बी सोय करायला पाहिजे ना.
हम्म,
तुम्ही 10-10 दुकानं द्यायला, पण थांबायला त्यांना एक शेड मारणं होईना तुम्हाला मोठं, म्हणजे हे चुकीचं आहे ना.
हम्म, हम्म,
लहान लहान लेकर असतात, कुणाच्या नाकातून रक्त येते, रोज 2-4 असते तिथं जाताना असं.
हम्म.
तर त्यांचं काम आहे ना की बाबा इथं लोकाला थांबायसाठी सावली करावी.
बर, त्यामुळे तुम्हाला वाटतंय की अबकी बार मोदी सरकार घर जाओ, असं काय तुझं म्हणणं आहे?
हा, मोदी सरकार घर नाही, हे देश सोडून जावा.
बरं, असं म्हणता येणार नाही देश सोडून जावं, ते देशाचे नागरिक आहेत, देशाचे पंतप्रधान आहेत.
हा, नागरिक आहेत देशाचे, तर देशासाठी काय तर करा.
<laughs>
तुम्ही देशाला सोडून कुठं फिरायला, अमेरिकाला फिरायला, कुठे युरोपला फिरायला, कुठे अरबला चालला. देशात आपल्या काय परिस्थिती आहे ती देशात येऊन बघा ना. तुम्ही कुठं फिरायला, किती वेळ थांबले इथे?
बरं.
नरेंद्र मोदी जे आपले प्रधानमंत्री आहेत इंडियाचे, तिन्ही उस्मानाबादमध्ये पहिल्यांदा आले.
हम्म, हो, नाही, दुसऱ्या दुसऱ्या वेळेस आले 10.
पहिल्यांदा म्हणजे किती बार दुसऱ्या वेळेस आले.
हम्म, हम्म.
किती वर्षानंतर आले?
हो, 10 वर्षानंतर आले.
10 वर्षानं.
हम्म,
त्यांचं काम काय, सगळ्या उस्मानाबादच्या चक्कर मारावं की काय परिस्थिती आहे उस्मानाबादमध्ये, काय प्रॉब्लेम आहे उस्मानाबाद.
हम्म. नाही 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 नाही, एक मिनिट, ते देशाचे पंतप्रधान आहेत.
हा
आता कसं आहे माहिती आहे का, मी निपक्षपाती बोलते, सगळ्यांना सांगायचंय की देशाचे पंतप्रधान पूर्ण भारताच्या शहरांना चक्कर मारू शकत नाहीत.
हा हा
ही गोष्ट आमदार, खासदार, नगरसेवकांनी करायची असते आणि देशाच्या पंतप्रधानांनी पूर्ण देशावर लक्ष ठेवायचं असतं.
हा, लक्ष ठेवायचं असतंय. खरं आहे तुमची गोष्टी मी मान्य करतो की ती देशाचे आपले प्रधानमंत्री आहे, की त्यांची पदवी आहे ना लय मोठी आहे, आपण इथं बोलून त्यांची ही करू शकत ना, लेकिन त्यांचं बी काम आहे की तिने जी खाली खासदार उभा केलेत त्यांना ही द्यावं की बाबा तुम्ही हा उस्मानाबाद शहर का आजपर्यंत 10 वर्ष झाले माझी सत्ता आलेली आहे की तुमचा उस्मानाबाद शहर आजपर्यंत डेव्हलप का नाही झाला?
हम्म, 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 हम्म. ओके, ठीक.